नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दहा वर्षापासून दहावीच्या विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना मनाची मदत कशी घ्यावी याचं मार्गदर्शन आम्ही करत असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं जे ब्रेन आहे, आपला जो मेंदू आहे त्याची शक्ती कशी वाढवता येईल आणि एकदा वाचलेलं सुद्धा लक्षात कसं राहील, तुमचा अभ्यास तुमच्या कसा लक्षात राहू शकेल याच्या काही ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल त्यावेळेस अनेक विद्यार्थ्यांना मोबाईल पाहण्याची सवय असते. काही विद्यार्थी म्हणतात मोटिवेशनसाठी आम्ही मोबाईल बघतो, परंतु सकाळी मोबाईल पाहण्यात काही अर्थ नाही. मोटिवेशनसाठी सुद्धा तुम्ही सकाळी मोबाईल पाहू नका, कारण या मोबाईलमुळे तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये काही रील्स, काही मूवीज, काही सॉंग्स असे भरतात. हा कचरा आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमचं हे जे वर्ष आहे दहावीचं, हे अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. तुमचं जीवन घडवणारी ही सुवर्ण संधी आहे. हा जो वेळ आहे हा एकदा गेला तर तो पुन्हा कधीही येणार नाही. त्यामुळे सकाळी सकाळी मोबाईल मुळीच बघू नका. शक्यतो या वर्षामध्ये मोबाईल तुम्ही जेवढे कमी पाहाल तेवढं चांगलं आहे, नाही पाहिला तर सगळ्यातच चांगलं. याचं कारण असं आहे, ज्यावेळेस तुम्ही यशस्वी व्हाल, तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत भरपूर मार्क मिळतील, तुम्ही कॉलेजला जाल तिथेही तुम्हाला यश मिळेल, त्यावेळेस तुम्हाला जीवनामध्ये जे यश मिळेल त्यावेळेस तुम्हाला मोबाईल पाहण्यासाठी भरपूर वेळ मिळणार आहे आणि भारी भारी मोबाईल घेऊन तुम्ही ते पाहू शकणार आहे. पण आत्ताची वेळ मात्र मोबाईल पाहण्याची नाही. त्यामुळे सकाळ मोबाईलच्या शिवाय जर केली तर तुम्हाला तुम्ही जे वाचाल, तुम्ही जो अभ्यास कराल, तुम्ही जो अभ्यास शिकाल तो सगळा तुमच्या लक्षात राहू शकेल. ब्रेनची शक्ती वाढवणारी ही पहिली सूचना आहे, ती म्हणजे मोबाईलपासून दूर राहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शाळेत किंवा क्लासमध्ये जे शिकत असतात ते जर तुम्ही चोवीस तासात त्याची रिव्हिजन केली नाही तर त्यातलं साठ टक्के तुम्ही विसरून जाऊ शकता. कारण मेंदूची रचनाच अशी आहे की आपण जे ऐकलेलं आहे, जे पाहिलेलं आहे, जे वाचलेलं आहे ते आपण चोवीस तासात साठ टक्के विसरून जातो आणि बाकीचं उरलेलं देखील आपण भरभर विसरतो. त्यामुळे चोवीस तासाच्या आत रिव्हिजन करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. समजा तुम्ही आज शाळेमध्ये, ट्युशनमध्ये जो काही अभ्यास केलेला असेल त्याचे तुम्ही जे पॉईंट्स काढलेले असेल तर संध्याकाळी तुम्ही समजा सहा सातला घरी आले तर सातला जेवण करण्यापूर्वी पहिल्यांदा ते सगळे पॉईंट्स वाचा, याची रिव्हिजन करा आणि मगच जेवायला तुम्ही जा. ही जर सवय तुम्ही तुम्हाला लावून घेतली तर तुम्ही दररोज रिव्हिजन कराल, दररोज शाळेत जो जो अभ्यास झालेला आहे त्याचे रिव्हिजन होईल आणि तुम्ही जे केलेलं आहे, तुमचा जो अभ्यास झालेला आहे अतिशय चांगल्या पद्धतीने तो तुमच्या लक्षात राहील. त्यामुळे चोवीस तासाच्या आत रिव्हिजन करणं याची सवय लावून घ्या आणि त्यानंतरच जेवायचं असा पण करा, असा निश्चय करा, म्हणजे तुमच्या निश्चित लक्षात राहील.
विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास लक्षात ठेवण्याची सगळ्यात महत्त्वाची पद्धत म्हणजे टीचरप्रमाणे अभ्यास करायचा. शिक्षक जसे विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी अभ्यास करतात तशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या ते लक्षात राहू शकेल. म्हणजे तुम्ही स्वतःलाच सूचना द्यायची की आज जो शिक्षक धडा शिकवत आहेत तो आपल्याला देखील पुन्हा विद्यार्थ्यांना शिकवायचा आहे. तुम्ही म्हणाल आम्हीच विद्यार्थी आहोत, आम्ही कुठल्या विद्यार्थ्यांना शिकवायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही घरी गेल्यानंतर ज्यावेळेस तुमच्या रूममध्ये अभ्यास कराल त्यावेळेस इमॅजिन करा, याची कल्पना करा की तुमच्या वर्गातले सगळे विद्यार्थी तुमच्या समोर बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांना सकाळी शिक्षकांनी तुम्हाला शिकवलेला धडा पुन्हा एकदा शिकवणार आहात. मग शिक्षक तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारतात, तुम्ही त्याची कशी उत्तरं देतात, हे तुम्ही स्वतःच शिक्षक व्हा, तुम्हीच विद्यार्थी व्हा, तुम्ही मनाची अशा पद्धतीने अभ्यास करा. त्यामुळे सगळे पॉइंट, सगळे महत्त्वाचे पॉइंट आपल्या लक्षात राहतात आणि मेंदू ते पुन्हा कधी विसरत नाही. ब्रेन ची पॉवर वाढवणारे हा शिकवण्याचा प्रकार आहे. त्यामुळे शिक्षकांप्रमाणेच तुम्ही देखील स्वतःचे शिक्षक व्हा आणि केलेला अभ्यास लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, आपण दिवसभर जो अभ्यास केलेला आहे तो जर आपल्याला लक्षात ठेवायचा असेल तर एक जबरदस्त ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर ती केली तर तुमच्या निश्चित ते लक्षात राहणार आहे. ती म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत असता, तुम्ही ज्यावेळेस शिकत असता त्यावेळेस एक कोरं पेज घ्या, कोरं पान घ्या आणि त्याच्यावर तुम्ही जे जे शिकलेले आहात ते ते पॉईंट तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे समजा तुम्ही शाळेमध्ये चार तास अभ्यास केला, चार शिक्षकांनी तुम्हाला शिकवलं, तर त्यांनी जे जे शिकवलं ते अगदी शॉर्टमध्ये पॉईंटमध्ये त्यात लिहून ठेवा. ट्युशनला गेले, ट्युशनच्या टीचरने तुम्हाला जे शिकवलं ते देखील पॉईंट लिहा. त्या त्याचप्रमाणे तुम्ही अभ्यासाचा जर व्हिडिओ पाहिलेला असेल तर त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले पॉईंट देखील तुम्ही लिहून ठेवा. अशा पद्धतीने दिवसभर ज्यावेळेस तुम्ही अभ्यास केलेला असेल तेव्हा सगळे पॉईंट तुम्ही त्या ए फोरच्या एका पेजवर लिहू शकता. आणि रात्री झोपण्यापूर्वी ज्यावेळेस तुम्ही झोपायला जाल त्यावेळेस ते पूर्ण पेज अगदी बारकाईने वाचा. त्यामुळे दिवसभर तुम्ही काय काय शिकलेले, काय काय तुम्हाला समजलेलं आहे हे सगळे पॉईंट तुमच्या लक्षात येईल आणि त्यानंतर तुम्ही झोपून जा. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल त्यावेळेस तुमचं असं लक्षात येईल की मेंदूने रात्रभर ते व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि तुमच्या ते लक्षात राहिलेलं आहे. सकाळी उठल्यानंतर पुन्हा एक कोरं पेज घ्या आणि आपण काल रात्री काय काय वाचले होते ते सगळे पॉईंट अगदी पॉईंटचेर, पहिल्यांदा कोणतं वाचलं, दुसऱ्यांदा कोणतं वाचलं, तिसऱ्यांदा कोणतं वाचलं, हे सगळे पॉईंट तुम्ही लिहा. काही दिवसानंतर तुम्ही पूर्ण शंभर टक्के पॉईंट लिहू शकाल आणि तुमच्या असं लक्षात येईल की आपण दिवसभर केलेला अभ्यास आपला अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो. विद्यार्थी मित्रांनो, I I T झालेल्या विद्यार्थ्यांनी ही ट्रिक सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही ती करून पहा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला विज्ञान किंवा समाजशास्त्राचा जर एखादा धडा शिक्षकांनी शिकवला तर तो धडा लक्षात ठेवण्याची सोपी पद्धत म्हणजे फ्लो चार्ट.
फ्लोचार्टमध्ये काही पॉईंट असतात, महत्त्वाचा पॉईंट, त्याच्यानंतर काही उप पॉईंट, ते जर तुम्ही एखाद्या फ्लोचार्टमध्ये बसवले तर तो पूर्णच्या पूर्ण धडा तुमच्या लक्षात राहतो. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करा त्यावेळेस संपूर्ण धडा तुमच्या अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात राहतो आणि फ्लोचार्ट काढल्याबरोबर किंवा फ्लोचार्ट तुमच्या डोळ्यासमोर आल्याबरोबर तुम्हाला सगळे पॉईंट, सगळे मुद्दे बरोबर आठवतात. त्यामुळे थिअरीचे जे विषय आहेत ते लक्षात ठेवण्यासाठी फ्लोचार्ट हा सगळ्यात बेस्ट मार्ग आहे. विद्यार्थी मित्रांनो, मॅथ्सची उदाहरणं म्हणजे गणिताची उदाहरणं आणि फिजिक्समधले जे एक्सरसाइज आहे ते लक्षात ठेवण्यासाठी किंवा त्याचा अभ्यास करण्यासाठी वाचायची गरज नसते, तर ते लिहायचे असतात. पुन्हा पुन्हा दोन चार सहा पाहिजे तितक्या वेळा तुम्ही ते लिहा, तुमच्या ते लक्षात राहील. मात्र एक एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही एखादं उदाहरण लिहाल त्यावेळेस ते तसंच सोडू नका. ते लिहिल्यानंतर त्याचं अनालिसिस करा, म्हणजे आपण हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवले, आपण कोणता फॉर्म्युला वापरला, आपण हाच फॉर्म्युला का वापरला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जाणून घ्या. त्याचप्रमाणे फिजिक्सचे एक्सरसाइज लिहिल्यानंतर पाहून पाहून जरी लिहिले तरी ते लिहिल्यानंतर त्याचं अनालिसिस करा, आपण हे असंच का केलं हे समजून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, कुठलंही उदाहरण आपण असं का सोडवलं हे ज्यावेळेस तुम्ही समजून घ्याल त्यावेळेस ते उदाहरण पुन्हा पाहण्याची तुम्हाला गरज राहणार नाही. तुम्ही न पाहता देखील ते अगदी बरोबर सोडवू शकाल. त्यामुळे प्रत्येक उदाहरण लिहून झाल्यानंतर त्याचं अनालिसिस करण्याची सवय स्वतःला लावून घ्या. त्यामुळे फिजिक्स आणि मॅथ्स या दोन्ही विषयात तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासावरचा फोकस कसा वाढवाल यातला आजचा हा शेवटचा पॉईंट तो म्हणजे सोशल मीडियापासून दूर राहा. विद्यार्थी मित्रांनो, दहावीचं हे वर्ष तुमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. ही संधी तुम्हाला पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे या काळात तुम्ही मोबाईलपासून जेवढं दूर राहाल तेवढं चांगलं. त्याच्याऐवजी तुम्ही बाहेर जाऊन थोडं क्रिकेट खेळा, बुद्धिबळासारखा खेळ खेळा की ज्याच्यामुळे तुमच्या मेंदूला चालना मिळेल. परंतु रील्स आणि मोबाईलवरचे चित्र पाहून तुम्हाला काहीही मिळणार नाही. तुमच्या मेंदूमध्ये हा कचरा भरण्यापेक्षा तुम्ही बाहेर जाऊन क्रिकेट खेळा, व्यायाम करा, फिरायला जा, निसर्गात जा आणि फ्रेश व्हा. त्यानंतर तुम्ही जो अभ्यास करा तो तुमच्या जास्तीत जास्त लक्षात राहील. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करताना अतिशय रिलॅक्स पद्धतीने करा. तुमचं जे अभ्यासाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी तुम्ही टेबल खुर्चीवर बसून अभ्यास करू शकतात. कंटाळा आला तर खाली जमिनीवर बसून देखील अभ्यास करू शकतात. अभ्यास करताना चकरा मारायची वेळ आली तरी चालेल. मात्र प्रत्येक वेळा अभ्यास करताना साधारण चाळीस मिनिटं प्रत्येक विषय करा. त्यानंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. या पाच मिनिटांमध्ये मोबाईल अजिबात पाहू नका. ही पथ्य जर पाळली तर तुम्ही जेवढाही अभ्यास करा तो तुमच्या अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात राहील आणि तुम्हाला वार्षिक परीक्षेत नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क्स निश्चित मिळू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या एका मित्राला तो जरूर शेअर करा.